दत्तात्रेयांच्या भटकंतीत कर्क राशीसाठी Mind Healing Formula काय? मित्रांनो, येत्या 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर त्या संदर्भात कर्क राशीसाठी हा ब्लॉग आहे. चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत अनोख्या विषयावर बोलणार आहोत. दत्तात्रेयांचे डोंगर, नदी, संन्यास, भटकंतीचा Modern Life Balance आणि कर्क राशीच्या मनाशी असलेला संबंध काय? जर तुम्हाला मनात ताण, गोंधळ, इमोशनल हेवीनेस जाणवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक हिलिंग फॉर्म्युला आहे. मित्रांनो, दत्तात्रेयांची भटकंती मॉडर्न लाईफसाठी कशी महत्त्वाची आहे? दत्तात्रेयांच्या जीवनात तीन गोष्टी केंद्रस्थानी होत्या: डोंगराचं स्थैर्य, नदीचा फ्लो, संन्यासाची स्वातंत्र्य भावना. आजच्या ताणतणावाच्या मॉडर्न जीवनात ही तीन तत्त्व मनाला इन्स्टंटली बॅलन्स करतात. भाग 2, कर्क राशीचा याचा नेमका काय संबंध आहे? कर्क राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप सेन्सिटिव्ह. त्यांचं मन लगेच भरतं, तुटतं, ओझं घेतं. दत्तात्रेयांची भटकंती अशा मनाला तीन मुख्य उपचार देते: Nature therapy, emotional flow healing, silence आणि डिटॅचमेंट पॉवर. माउंटेन म्हणजे एक स्टॅबिलिटी. डोंगर शिकवतो मजबूत राहा. कर्क राशीच्या इमोशनल वेवला हे अत्यंत ग्राउंडिंग प्रॅक्टिस आहे. मित्रांनो, मॉडर्न मेथडमध्ये पाहिलं तर दर आठवड्यात 10 मिनिटाचा एकदा तरी नेचर वॉक करा, म्हणजेच चाला सकाळी. सूर्योदय 2 मिनिटे पहा दररोज. रिव्हर म्हणजेच इमोशनल रिलीज. नदी सांगते थांबू नका, वाहत राहा. कर्क राशीसाठी हे सर्वात महत्त्वाचं आहे. मॉडर्न मेथडमध्ये पाहिलं तर रिव्हर साऊंड मेडिटेशन, मोबाईल नोट्समध्ये मनातील फिलिंग फ्लो सारखे लिहिणे आणि रिव्हर साऊंड मेडिटेशन हे कमीत कमी 3 मिनटं करा. संन्यास let go formula, म्हणजेच संन्यास म्हणजे नाती तोडणे नाही, तो म्हणजे तुमचं मन ओझ्यापासून मुक्त करणं. कर्क राशीला हे खूप उपयोगी आहे, कारण ते इमोशनल अटॅच्ड असतात. मॉडर्न मेथडमध्ये ओव्हर थिंकिंग लिस्ट लिहून ती डिलीट करा. टॉक्झिक पीपलपासून तुम्ही इमोशनल डिस्टन्स ठेवा. Datta Jayanti Mind Reset Ritual. मित्रांनो, तीन मुखी त्रिकोण सेटअप, नॉर्थ ईस्ट डायरेक्शन तयार करा. आपली एक व्हिडिओ आहे कालच आलेली, ती नक्की पहा, ह्यावरच आहे. दीप, एक पांढरं फूल, दत्तात्रयांची प्रतिमा, 3 मिनिटे शांत बसणे, 5 मिनिट रिव्हर ब्रीथ घ्या, म्हणजे श्वास नदीच्या लयीसोबत सिंक्रोनाइज करा. मंत्र बोला, ओम द्राम दत्तात्रयाय नमः. 21 वेळा म्हणा किंवा 101 वेळा म्हणा, पण मनातून म्हणा. त्याच्यामुळे तुम्हाला इमोशनल क्लिन्झिंग होईल, श्वास घेत श्वास सोडत. जर तुम्हाला हा दत्तात्रयांचा Mind Healing Formula उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा कर्क राशी हिलिंग डन. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.